ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा. शंकर रणांगणातून निघून गेल्यानंतर त्रिपुरासूर पार्वतीचे हरण करण्यासाठी मंदर पर्वतावर गेले, पण तत्पूर्वीच ती आपल्या पिताकडे म्हणजेच हिमालयाकडे निघून गेली होती. त्यांनी पार्वतीला एका गुप्त दुर्गम गुहेमध्ये लपून ठेवले. त्रिपुरासूर ला हे समजल्यानंतर पार्वती गुप्त गुहेबाहेर येऊन त्वरित मंदर पर्वतावर आली. पार्वतीने शंकराचा सर्वत्र शोध घेतला, पण त्याचा काही त्यांना पत्ता लागेना. त्यामुळे तिला रडू कोसळले. शंकराला व हिमालयाला हाका मारत ती रानोमाळ भटकू लागली. अरण्यातील एका कोळ्याने तिचे रुदन ऐकले. तो त्वरेने हिमालयापाशी गेला आणि त्याला पार्वतीची अवस्था ही सांगितली. हा वृत्तांत ऐकून हिमालय त्वरित पार्वतीपाशी आले. त्याने तिचे प्रेमपूर्वक सांत्वन केले. त्यांनी तिला आपल्या घरी आणले. शंकराचे कुशल वृत्त न समजल्यामुळे पार्वती दिवसेंदिवस अस्वस्थ होत चालली होती. तिला धीर धरवेना. हे पाहून हिमालय म्हणाला, पुत्री, तुझी मनोव्यथा मी जाणतो. तू गणपतीची आराधना कर, म्हणजे तुझे मनोरथ लवकरात लवकर पूर्ण होईल. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणपतीच्या पार्थिव मूर्तीचे प्रसन्न मनाने व भक्तिभावाने केलेले पूजन विशेष फलदायी मानले जाते. दुसऱ्या दिवशी पार्थिव गणेश मूर्तीची उत्तर पूजा करावी. ती गणेश मूर्ती सजवलेल्या पालखीत अथवा रथात ठेवून मिरवणुकीने वाजत गाजत जलाशयापर्यंत न्यावी. तेथे विधिपूर्वक विसर्जन करावे. असे हे गणेश चतुर्थी व्रत पुण्यवर्धक, इष्टफलदायक आणि विघ्ननाशक आहे. पार्वती, आता मी तुला गणेश चतुर्थीच्या महात्माविषयी एक प्राचीन कथा सांगतो. एके दिवशी भगवान शंकर आपल्या परिवारासह कैलासावर बसले असता त्यावेळी त्यांनी कार्तिक स्वामीला अनेक व्रतांची माहिती सांगितली. शंकर म्हणाले, कुमारा, गणेश चतुर्थीचे व्रत हे आचरणास सोपे, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ आणि त्वरित कार्यसिद्धी करून देणारे म्हणून देखील प्रसिद्ध आहे. याला सिद्धिविनायक व्रत असे देखील म्हणतात. हिमालयाने पार्वतीला गणेश व्रताची माहिती सांगितली तेव्हा तिच्या मनात त्या व्रताविषयी अधिक जाणून घेण्याची उत्कंठा निर्माण झाली आणि हिमालय म्हणाला, पार्वती, तुझ्याप्रमाणे कार्तिकेयलाही याविषयी जाणून घेण्याची उत्सुकता होती. तेव्हा शंकरांनी त्याला कथारूपाने गणेश व्रताचे महत्त्व सांगितले. त्याच कथा मी तुला सांगणार आहे, त्या तू लक्षपूर्वक ऐक. हिमालय पार्वतीला गणेश भक्तीच्या कथा सांगू लागले. पूर्व कर्दम नामक एक चक्रवर्ती राजा होऊन गेला. तो महापराक्रमी, सर्व उत्तम गुणांनी युक्त व धर्मशील होता. एके दिवशी महर्षी भृगू त्यांच्या भेटीस गेले असता राजाने उत्पादन देऊन त्यांचे स्वागत केले.
उच्चस्थानी बसवून त्यांची पूजा देखील केली. त्याने विचारले, हे तपोनिधी, मला कोणत्या पूर्वपुण्याईने या जन्मी एवढे विस्तृत राज्य व अपार ऐश्वर्य प्राप्त झाले ते सांगण्याची तुम्ही कृपा करावी. भृगु ऋषी म्हणाले, राजा, पूर्वजन्मी तू परिस्थितीने गांजून गेलेला अत्यंत गरीब क्षत्रिय होतास. त्याबद्दल तुझी पत्नी तुला नेहमीच टोमणे देत असत. शेवटी कंटाळून तू गृहत्याग केला आणि निबिड अशा अरण्यात निघून गेलास. तेथे भटकत असताना तुझी आणि सौभरी ऋषींची भेट झाली. त्यांना पाहताच तुला भडभडून आले. त्यांना वंदन करून तो ओक्साबोक्षी रडू लागला. तुझी मनोव्यथा पाहून सौभरी ऋषींना दया आली. त्यांनी तुझी प्रेमाने विचारपूस केली आणि तुझे दैन्य दूर करण्यासाठी तुला गणेश व्रत मंत्राचा जप करण्यास सांगितला. हे पूर्ववृत्त कर्दम राजा अगदी लक्षपूर्वक ऐकत होता. तो म्हणाला, हे मुनी, हा गणेश कोण? त्याचे महात्म्य काय? भृगु म्हणाले, गणेशाच्या विराट अस्तित्वाचा आणि अगाध लीला कर्तृत्वाचा कोणालाही थांग लागत नाही. त्याच्याविषयी बोलताना वेद ही निशब्द झाले, तेथे मी काय सांगणार? मी तुला पुढील वृत्तांत सांगतो. सौरभीने तुला त्याच्या आश्रमात नेले. तेथे श्रावण शुद्ध चतुर्थीपासून भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत तू वरद गणेश व्रत केलेस. सौरभीने उपदेशिलेल्या मंत्राचा एकाग्रतेने जप केल्यास या आराधनेच्या पुण्यप्रभावाने तुला त्या जन्मात सुख, संपत्ती आणि वैभव प्राप्त झाले. इतकेच नव्हे तर या जन्मात तू चक्रवर्ती सम्राट बनलास, हे लक्षात घे. स्वतःचे पूर्वजन्म वृत्त ऐकून कर्दम राजा थक्कच झाला. त्याच्या मनात गणेश भक्ती उत्पन्न झाली. त्याने भृगु ऋषींकडून गणेश चतुर्थी व्रताचा विधी नीट समजावून घेतला. गणेश मंत्राचा उपदेश देखील घेतला. भृगु ऋषीच्या मार्गदर्शनानुसार गणेशाची आराधना करून त्याने इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य प्राप्त करून घेतले. मृत्यूनंतर त्याला गणेशलोकी उत्तम गती मिळाली. हिमालयाने ही कथा सांगून पार्वतीला गणेश मूर्ती व्रत करण्यास प्रेरित केले. त्यात त्याने तिला नलराजाची कथा सांगितली. पूर्वी मगध देशात नल नावाचा राजा होऊन गेला. तो धर्माने राज्य करायचा. तो महाविद्वान होता. राजाची पत्नी दमयंती ही देखील सुशील, सुंदर आणि पतिव्रता होती. त्याचा प्रधान पदहस्त हाही उदारमतवादी, मुत्सदी, धोरणी आणि महाबुद्धिमान असा होता. एके दिवशी राजा राजसभेत बसला असता तेवढ्यात महातपस्वी गौतम ऋषी यांचे आगमन झाले आणि त्यांच्या दर्शनाने राजाला खूप असा आनंद झाला. पुढे जाऊन त्याने त्यांचे स्वागत केले. त्यांच्या सेवेने गौतम ऋषी अतिशय प्रसन्न झाले आणि नलाने त्यांची परवानगी घेऊन एक प्रश्न विचारला.
तो म्हणाला, महाराज, आपण सर्वज्ञ आहात. या जन्मी मला उत्तम राजऐश्वर्य, सद्गुणी पत्नी, स्वामीनिष्ठ प्रधान, विनम्र सेवक यांचा लाभ झालेला आहे. हे कोणत्या पुण्यप्रभावाने साध्य झाले ते सांगण्याची तुम्ही कृपा करा. गौतम ऋषी म्हणाले, हे राजा, पूर्वजन्मात तू एक गरीब क्षत्रिय वीर होतास. गौड देशातील पिंपळपुरात तुझे वास्तव्य असे. दारिद्र्यामुळे तुला सर्वत्र अपमान सहन करावा लागत असे. या उपेक्षेला कंटाळून तू निघून गेलास. अशा अवस्थेत अरण्यातून हिंडत असताना तुझी आणि कौशिकी ऋषींची गाठभेट ही झाली. तू त्यांना शरण गेलास आणि त्यांना आपली कथा सांगितली, व्यथा सांगितली. त्यांना दयाळू कौशिक ऋषींना तुला वरद चतुर्थीचे गणेश व्रत करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर तू परमश्रद्धेने त्या व्रताचे आचरण केलेस. त्यामुळे गणपतीच्या कृपेने तुला धनधान्य प्राप्त झाले व तू तुझे कुटुंबीय सुखी झाले. त्याच व्रताच्या प्रभावाने तू या जन्मी चक्रवर्ती राजा झाला आहेस. गौतम ऋषीच्या मुखातून आपले पूर्ववृत्त जाणून घेऊन नल राजा हा धन्य झाला. हिमालयाच्या मुखातून गणेश व्रत महात्मापर कथा ऐकून पार्वतीचे अंतःकरण भक्तिभावाने भरून गेले. तिने अत्यंत श्रद्धेने गणेश व्रताचे आचरण हे केले. त्रिपुरासुराचा वध झाल्यावर भगवान शंकरांनी त्रैलोक्याची घडी बसवली. इंद्रादी देव आपल्या अधिकारानुसार कार्यरत झाले. हे वेदकार्य संपन्न झाल्यावर शंकरांना पार्वतीची प्रकर्षाने आठवण होऊ लागली. महानंदीवर बसून शंकर त्वरेने हिमालयाच्या घरी आले. त्या दिवशी गणेश चतुर्थीच होती. पार्वतीचे व्रताचरण त्या दिवसांनी संपन्न झाले होते. भगवान शंकराचे आगमन ही त्या व्रताची फलश्रुतीच होती. भगवान शंकराला पाहून पार्वतीला खूप आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत केले. काही काळ तेथे वास्तव्य करून शिवभवानी आपल्या गणपती परिवारासह कैलासावर परतले. मित्रांनो, श्री गणेश पुराणचे पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.